शेतकरी व शेती व्यवसाय हीच आमची ओळख असलेला आमचा परिवार नव्याने हॉटेल व्यवसाय सुरू करत आहे. अकोले शहरात पूर्णतः महाराष्ट्रीयन जेवणाची थाळी पद्धत अवलंबून 100% शाकाहारी जेवण, ते सुद्धा पोटभर देण्यासाठी रुचीपूर्ण, स्वादिष्ट व सात्विक आहार हेच आमचे भोजनाचे वैशिष्ट्य असेल. श्री विठ्ठल डायनिंग हॉल, शुद्ध शाकाहारी. उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित केला आहे. शुभ हस्ते काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते, माजी महसूल मंत्री माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब. कार्यक्रमाचे अध्यक्ष अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब. तसेच विशेष उपस्थिती माजी आमदार वैभवराव पिचड, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सीताराम पाटील गायकर, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक कैलासराव वाकचौरे, बुवासाहेब नवले पतसंस्थेचे उपाध्यक्ष रमेश अण्णा जगताप, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक मधुकरराव नवले, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अमित भांगरे, ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त पारायण विवेक महाराज केदार, दूधगंगा पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन विठ्ठलराव चासकर, हरिभक्त पारायण दीपक महाराज देशमुख, सनदी लेखापाल तथा ज्येष्ठ विचारवंत माननीय प्राध्यापक एच. झेड. देशमुख सर, निवृत्त प्रशासकीय अधिकारी बी. जी. देशमुख सर या व अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित केला आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले विनीत रामदास विठ्ठल धुमाळ व परिवार.
नमस्कार, मी शीतल आवारी आज दिनांकमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दुबईतील रॅक्स कंपनीत परचेस मॅनेजर असणाऱ्या चेतन अशोक सापिके हा अकोल्यातील असून त्याचे रशियातील रेगिना या तरुणीशी त्याचा अकोले तालुक्यातील भंडारदरा येथील आनंद सरोवर या हॉटेलमध्ये अलीकडेच विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. रेगिना ही चेतन ज्या कंपनीत सेवेत आहे तिथेच ती सेल्स मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. चेतन याच्याकडे या कंपनीची संपूर्ण आशिया खंडाची जबाबदारी असून रेगिना हिच्याकडे देखील 17 देशांची जबाबदारी आहे. चेतन आणि रेगिना यांचा विवाह भंडारदरा येथील निसर्गरम्य वातावरणात सायंकाळच्या वेळेस आनंद सरोवर या ठिकाणी पार पडला. हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे हा विवाह सोहळा यावेळी पार पडला. यावेळी रेगिनाचे आई-वडील, मामा मामी, काका काकू काकी, व अन्य नातेवाईक यावेळी उपस्थित होते. श्रीरामपूर तालुक्यातील एकरुखेचे मूळ असणारे हे सापिके कुटुंब अकोल्यात अनेक वर्षापासून स्थित आहे. चेतनचे वडील अशोक सापिके हे अकोले आगारात वाहक म्हणून सेवेत आहेत. अत्यंत प्रामाणिक आणि कष्टाळू असणारे अशोक सापिके यांना दोन अपत्य, चेतन हा तर दुसरा भूषण. भूषण हा आयुर्विमा कंपनीत अधिकारी आहे. अत्यंत सचोटीने आणि कष्टातून मुलांचे शिक्षण पूर्ण करीत एक आदर्श कुटुंब वसवले. त्यांची पत्नी संगीता ही ग्रामपंचायत सदस्य असून ती एक उत्तम व्यावसायिक देखील आहे. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक मधुकरराव नवले यांच्या त्या भगिनी आहेत. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं मामा म्हणून आणि स्वागतोत्सुक म्हणून मधुकरराव नवले यावेळी सर्वांना दिसले. या विवाहप्रसंगी अकोले नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, त्याचबरोबर सापिके आणि नवले कुटुंबियांचे नातेवाईक मंडळी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चेतन व रेगिना यांच्या विवाह सोहळ्याची सध्या अकोले तालुक्यामध्ये चर्चा सुरू आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास. तर पाहूया या विवाह सोहळ्याची ही काही क्षणचित्रे आज दिनांकच्या प्रेक्षकांसाठी खास.
शेतकरी व शेती व्यवसाय हीच आमची ओळख असलेला आमचा परिवार नव्याने हॉटेल व्यवसाय सुरू करत आहे. अकोले शहरात पूर्णतः महाराष्ट्रीयन जेवणाची थाळी पद्धत अवलंबून 100% शाकाहारी जेवण, ते सुद्धा पोटभर देण्यासाठी रुचीपूर्ण, स्वादिष्ट व सात्विक आहार हेच आमचे भोजनाचे वैशिष्ट्य असेल. श्री विठ्ठल डायनिंग हॉल, शुद्ध शाकाहारी. उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित केला आहे. शुभ हस्ते काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते, माजी महसूल मंत्री माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब. कार्यक्रमाचे अध्यक्ष अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब. तसेच विशेष उपस्थिती माजी आमदार वैभवराव पिचड, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सीताराम पाटील गायकर, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक कैलासराव वाकचौरे, बुवासाहेब नवले पतसंस्थेचे उपाध्यक्ष रमेश अण्णा जगताप, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक मधुकरराव नवले, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अमित भांगरे, ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त पारायण विवेक महाराज केदार, दूधगंगा पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन विठ्ठलराव चासकर, हरिभक्त पारायण दीपक महाराज देशमुख, सनदी लेखापाल तथा ज्येष्ठ विचारवंत माननीय प्राध्यापक एच. झेड. देशमुख सर, निवृत्त प्रशासकीय अधिकारी बी. जी. देशमुख सर या व अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित केला आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले विनीत रामदास विठ्ठल धुमाळ व परिवार.